यंदाची सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक अतिशय रंगतदार झाली. दोन सत्ताधारी भाजप आमदारांमध्ये झालेल्या या प्रतिष्ठेच्या लढतीत अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या पॅनलने बाजी मारली. कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने अठरा पैकी तब्बल पंधरा जागा जिंकत निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलं, तर देशमुख यांच्या पॅनलला फक्त तीन जागांवर समाधान मानावे लागले. या विजयामुळे बाजार समितीच्या सभापती पदावर कल्याणशेट्टी यांचं पॅनलच दावेदार ठरणार आहे हे जवळपास निश्चित झाले आहे. आता सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत त्या सभापती कोण होणार याकडे. सध्या माजी आमदार दिलीप माने आणि माजी सभापती सुरेश हसापुरे यांच्यातच प्रमुख शर्यत असल्याची चर्चा आहे. दोघांचेही राजकीय वजन आणि अनुभव लक्षात घेता कल्याणशेट्टी यांच्यासमोर कठीण निर्णय आहे. त्यातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करूनच हे पॅनल रचण्यात आल्याचं सांगण्यात येत असल्यामुळे सभापती पदाच्या अंतिम नावावर फडणवीस यांचा शिक्कामोर्तब होणार अशी शक्यता वर्तवली जात आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी अकरा मे रोजी सकाळी अकरा वाजता बाजार समितीच्या सभागृहात सभापती व उपसभापती पदाची निवड प्रक्रिया पार पडणार आहे. त्यानंतरच सभापती पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडते हे स्पष्ट होणार आहे.